नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. सोमवार दिनांक 24 मार्च रोजी सकाळी 11:15 वाजण्याच्या सुमारास लोणावळा तालुका मावळ येथे जयचंद चौकजवळ रोडवर एक 11 वर्ष 9 महिन्यांची मुलगी शाळेत जात असताना आरोपी श्रीपती महादेव गायकवाड, राहणार साने चौक, चिखली याने मुलीजवळ येऊन तू चप्पल का घातली नाहीस असे म्हणून वाईट उद्देशाने तिचा उजवा हात पकडून तिला जवळच्याच दुकानात घेऊन गेला. ती चिमुकली नको म्हणत असतानाही जबरदस्तीने तिला चॉकलेट व फ्रुटी घेऊन दिली व तू माझ्यासोबत चल म्हणून तिला पळवून नेण्याचा प्रयत्न करत असताना तेथे असलेल्या नागरिकांच्या सतर्कतेमुळे मुलीची सुखरूप सुटका करून आरोपीस पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदर आरोपी विरोधात लोणावळा शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 120/2025, भारतीय न्याय संहिता 137(2), 62, पॉस्को 12 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्ह्याचा पुढील तपास लोणावळा शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुहास जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक रमेश भिसे हे करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.